नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. ब्रेकिंग बातमी आहे. राज्य कबड्डी असोसिएशनच्या निवडणुकीला उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनची निवडणूक एकवीस जुलैला होणार होती. कार्यकारी समितीची वयोमर्यादा, कार्यकाल, मतदान हक्क, राज्य क्रीडा संहितेचे पालन न होणे आणि क्रीडा संहिता दोन हजार अकराचं उल्लंघन करणे या बाबी राज्य कबड्डी असोसिएशनच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेल्या होत्या. बेकायदेशीर मतदार यादी, बेकायदेशीर पी टी आर जिल्ह्यांचे स्वीकारणे अशा अनेक बाबी निदर्शनास आल्यानंतर सातारा जिल्हा हौशी कबड्डी असोसिएशनने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. राष्ट्रीय खेळाडू सचिन भोसले यांचीही याचिका त्याच्याबरोबर होती. न्यायालयाने या सर्व बाबींचा विचार करून आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या व राज्य कबड्डी असोसिएशनच्या बेकायदेशीर कार्यपद्धतीचा विचार करून राज्य कबड्डी असोसिएशनच्या निवडणुकीस स्थगिती दिलेली आहे आणि सहा ऑगस्ट रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये पुन्हा याची सुनावणी होणार आहे. सर्व जिल्हा संघटनांना स्वतःची पी टी आर घेऊन आणि बदल अर्ज घेऊन उच्च न्यायालयात हजर राहण्यासाठी नोटीस बजावण्यात येत आहेत.